तर या घडीची सगळ्यात मोठी अपडेट येते पनवेलमधून. वॉर्ड ऑफिसर अरविंद पाटील यांच्या आशीर्वादाने रस्त्यावर हातगाड्या, खाद्यपदार्थ गाड्या व फुटपाथवर बिल्डरांची कार्यालये. अचानक बदली झाल्याने प्रभाग अधिकारी अरविंद पाटील यांना वॉर्ड ऑफिसर पद झाले नकोसे. आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकतात, पनवेल महानगरपालिका हद्दीतील प्रभाग समिती ब येथील वॉर्ड ऑफिसर अरविंद पाटील यांची नुकतीच कामोठे येथून बदली होऊन कळंबोली वॉर्ड ऑफिसर म्हणून नियुक्ती झाली. अचानक झालेल्या बदल्यांमुळे व कामोठे परिसर व्यवस्थितरित्या सांभाळत असलेल्या अरविंद पाटील यांना मोठा धक्का लागला व त्यांना काम करण्याची इच्छाच राहिली नाही. अरविंद पाटील यांनी कामोठ्यावर योग्य पकड ठेवली होती, मात्र तिकडून बदली झाल्यानंतर अरविंद पाटील थोडे नाराज झाले असल्याची चर्चा असून ते सध्या कळंबोली, नवीन पनवेल, खांदा कॉलनी या ठिकाणी असणाऱ्या अनधिकृत बांधकाम व अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करत नसल्याने खमक्या वॉर्ड ऑफिसर नियुक्ती करण्याची गरज निर्माण झाली आहे. अरविंद पाटील यांच्या नवीन पनवेल, खांदा कॉलनी, कळंबोली परिसरातील अनेक ठिकाणी फिरत्या हातगाड्या, बिल्डरांचे फुटपाथवर कार्यालय, अनधिकृत सर्व्हिस सेंटर, फालुदा आईस्क्रीमच्या गाड्या, चायनीज खाद्यपदार्थांच्या गाड्या, बेकायदेशीर अतिक्रमण यांसारखे प्रश्न असून वेळोवेळी अरविंद पाटील यांना माहिती देण्यासाठी संपर्क केला असता अरविंद पाटील कधीच फोन उचलत नाही. Bureau report, Kokansandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.